आयुष्यात जर यशस्वी व्हायचं असेल तर हे 7 नियम प्रभावी सवयींवर आधारित असलेले नियम आहेत, ज्यात सक्रिय दृष्टिकोन ठेवणं, ध्येय निश्चित करणं, वेळेला प्राधान्य देणं, इतरांशी परस्पर साथ लाभ साधणं किंवा संवाद साधणं, सहकार्याने समन्वयाने साधणं, सतत स्वतःमध्ये सुधारणा करणं, या काही गोष्टींचा समावेश याच्यामध्ये आहे. त्या सवयींच्या आधारेच तुम्हाला यश मिळतं आणि म्हणूनच हे 7 नियम तुम्ही अगदी लक्ष देऊन ऐका कोणते आहेत. तर हे जे 7 नियम आहेत त्याच्यामधला पहिला नियम म्हणजे तुमचा सक्रिय दृष्टिकोन असला पाहिजे. आपल्या जीवनाला <clears throat> तुम्ही सक्रिय पद्धतीने बघितलं पाहिजे. कृतीची जबाबदारी घेणं आणि यशासाठी सक्रिय राहणं हे खूप गरजेचं आहे. 2 म्हणजे ध्येय निश्चिती. स्पष्ट आणि मोठी ध्येय निश्चित करा. मोठी ध्येय ठेवणं अजिबात चुकीचं नाही आहे, पण ती साध्य करण्यासाठी योजना मात्र आखणं खूप गरजेचं आहे. तेव्हा त्याच्यावरती लक्ष द्या, फोकस करा. तिसरी गोष्ट म्हणजे प्राधान्य. तुम्हाला काय करायचं आहे त्याला तुम्हाला प्राधान्य द्यावं लागेल. हे प्राधान्य तुम्ही तेव्हाच देऊ शकता जेव्हा तुम्ही वेळेचं नियोजन चांगलं करू शकता. महत्त्वाच्या कामांना प्राधान्य देणं, त्यासाठी वेळेचं नियोजन करणं हे खूप गरजेचं आहे. पुढची गोष्ट म्हणजे परस्पर लाभ. म्हणजे इतरांशी संबंध निर्माण करायचे असतील तर परस्पर फायद्याचा विचार करणं खूप गरजेचं आहे आणि त्यामुळेच परस्परांशी संबंध ठेवणं हे खूप गरजेचं आहे. तसंच प्रभावी संवाद तुम्ही साधणं हे गरजेचं आहे. एकमेकांना समजून घेण्यासाठी प्रभावीपणे संवाद साधा. एकमेकांच्या संवादातच तुम्हाला कळतं की तुम्हाला नेमकं काय हवं आहे आणि त्यासाठी तुम्ही काय करत आहात. तसंच सहकार्याने समन्वय म्हणजे एकत्र काम करा, सहकार्याने उद्दिष्ट ठरवा आणि उद्दिष्ट साधा. एकमेकांच्या सहकार्यानेच हे सगळं होत असतं, त्यामुळे ह्यामध्ये तुम्ही नक्की लक्ष देऊन काम केलं पाहिजे आणि सतत आपण एकत्रपणे काम करून कशा सुधारणा करतील हे उद्दिष्ट लक्षात ठेवलं पाहिजे. पुढचं म्हणजे सतत सुधारणा. स्वतःमध्ये सुधारणा करायचीच, आपल्या कौशल्यांमध्ये पण सुधारणा करायची आणि ते सतत सुधारणा करत राहणं म्हणजेच तुम्हाला तुमच्या यशाचं उद्दिष्ट गाठणं, ध्येय गाठणं आणि त्यामध्ये यशस्वी होण्याचा हा मार्ग आहे. आणि म्हणूनच सतत आपण कार्यरत राहिलं पाहिजे, सतत निमग्न राहिलं पाहिजे, सतत आपण आपल्यामध्ये काय सुधारणा करता येईल याबद्दल विचार केला पाहिजे आणि सतत इतरांशी सुद्धा संवाद साधून राहिलं पाहिजे, सतत इतरांच्या सहकार्यामध्ये राहिलं पाहिजे. स्वतः सहकार्य करा आणि त्यांच्याकडनं सहकार्य तुम्हाला आपोआपच मिळेल. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या व्यतिरिक्त सकारात्मक विचारसरणी, कठोर परिश्रम आणि